हॅलो, नमस्कार शिक्षक बंधूंनो. चला तर आज आपण पाहूया मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत माहिती भरत असताना किंवा फाईल अपलोड करत असताना ज्या अडचणी आहेत त्या कशा पद्धतीने येणाऱ्या अडचणी आहेत त्या कशा पद्धतीने सोडवायच्या आणि त्याचबरोबर काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जसं की क कोणत्या ठिकाणी कोणती माहिती द्यायची याच्या संबंधी पण सविस्तर यामध्ये चर्चा करणार आहे. बघा, मग बऱ्याच वेळेस काही वेळेस अडचणी येतात जसं की फाईलची साईज आहे किंवा पी डी एफ तयार करणं किंवा अशा गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. बघा, याच्यामध्ये सर्वात आधी आपण जी काही नोट दिलेली आहे म्हणजे काही सूचना दिलेल्या आहेत त्या वाचून घेऊया. बघा, अपलोड करत असताना पी डी एफमध्ये असावी. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा दिलेला आहे, पी डी एफ दोन एम बीमध्ये असणं आवश्यक आहे. आणि पुढे दिलेले आपल्याला थोडक्यात वर्णन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, only dot and comma character allowed. म्हणजे जर तुम्हाला जर ही माहिती भरायची, समजा उदाहरणार्थ इथे एक खाली कॉलम दिसतो आपल्याला समोर, हा कॉलम आहे, याच्यामध्ये तुम्हाला माहिती भरायची, फक्त इथे एकतर वाक्य पूर्ण झाल्याच्या नंतर डॉट किंवा दुसरा कॉमा या दोनच गोष्टी अलाउड आहेत. तुम्ही जर समजा एखाद्या ठिकाणी हे अशी माहिती भरली आणि इथे जर तुम्ही असा डॅश वापरला किंवा हायपन वापरलं किंवा कोणतं एखादं दुसरं चिन्ह वापरलं स्टार वगैरे, तर हे इथे अलाउड नाही. त्याच्यामुळे हे जर भरलं तर तुमची माहिती सेव्ह होणार नाही, त्याच्यामुळे ही काळजी घेणं आवश्यक आहे. आणि शेवटची जी इथे नोट दिलेली आहे, सूचना दिलेली आहे, ती काय म्हणते, no modification or changes can be made once the data has been finalize. सरळ सरळ अर्थ, जेव्हा आपण शेवटी फायनलाइज करू तेव्हा फायनलाइज केल्याच्या नंतर याच्यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. इथे पाहू शकता तीन ऑप्शन आहेत, पहिला आहे सेव्ह, दुसरा आहे फायनलाइज आणि तिसरा आहे बॅक. तर सर्वात आधी आपल्याला ही फाय माहिती सेव्ह करायची आहे, सेव्ह करून तपासायची आहे आणि जेव्हा आपलं माहिती पूर्ण माहिती भरणं होईल तेव्हा आपल्याला फायनलाइज करायची. पूर्ण म्हणजे जेवढी आपल्याकडे माहिती उपलब्ध आहे किंवा आपण राबवलेले उपक्रम आहेत त्याची माहिती भरल्याच्या नंतर ते आपल्याला फायनलाइज करायचं. अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व प्रक्रिया करायची. म्हणजे पंचेचाळीसव्या दिवसाचा शेवटचा दिवस किंवा चार दोन दिवसांना आधी तुम्ही फायनलाइज करू शकता किंवा तुमच्या मनाने करू शकता, परंतु माहिती पूर्ण झाल्यावरच आपल्याला ते फायनलाइज करायचं आहे. बघा, तर सविस्तर चर्चा करूया आपण पहिल्या मुद्द्यापासून. बघा, याच्यामध्ये आपल्याला शंभर गुण आहेत, साठ गुण विद्यार्थी केंद्रित उपक्रम आणि चाळीस गुण इतर उपक्रम, असे साठ गुणांची विभागणी केलेली आहे. आता बघा, पहिलाच पॉईंट आहे, मी याच्यामध्ये एक पी डी एफ पण तुम्हाला अपलोड करून दाखवणार आहे कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे. बाकीच्या सर्व मुद्द्यावर मी फक्त एक नजर टाकणार आहे. बघा, मग विद्यार्थ्यामार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट. आता इथे आपल्याला हा जो उपक्रम आहे विद्यार्थी संबंधित, याच्यामध्ये काय दिलेलं आहे की आपल्याला इथं फाईल अपलोड करायची आहे विद्यार्थ्यामार्फत वर्ग सजावट केलेल्याची आणि समोर त्याचं वर्णन करायचं. वर्णन करण्यासाठी आपल्याला हजार अक्षरांची लिमिट दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता खाली हजार अक्षर, एवढ्या अक्षराच्या मर्यादेतच आपल्याला ते वर्णन करायचं आहे. तुम्ही त्यामध्ये एक अक्षर जरी टाकलं आणि ओके म्हणून लिहिलं तरी पण चालेल किंवा तुम्ही त्या हजार अक्षराच्या मर्यादेमध्ये ते वर्णन करू शकता. बघा, आता मला इथे फाईल अपलोड करायची. सुरुवातीला आपल्याकडे मोबाईलमध्ये किंवा कॅम्प्युटरमध्ये फोटोच आहेत. मग ते फोटो कसे करायचे बघा. सर्वात आधी काय करायचं, आपल्या मोबाईलमध्ये जायचं एका ब्राउझरमध्ये, जसं की मी गुगल क्रोम घेतलं आणि इथे आपल्याला वेबसाईट सर्च करायची I love P D F. या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला इथे खूप काही ऑप्शन दिसतील. जसं की मी ही वेबसाईट माझ्यासमोर आलेली आहे, आता मी ओपन करत आहे. ओपन केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीचे ऑप्शन येतील माझ्यासमोर. इथे बघा, इथे काय दिलेले, मर्ज आहे, स्प्लिट आहे, कॉम्प्रेस आहे, हे सर्व ऑप्शन आहेत. आपल्या याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आणि आवश्यक असणारे दोन ऑप्शन आहेत. एक आहे कॉम्प्रेस फाईल आणि दुसरं हे इथे आहे J P G to P D F. म्हणजे आपल्याकडे जे फोटो आहे जे पी जी फाईलमध्ये जे फोटो असतात त्याची आपल्याला पी डी एफ करायची आहे. आणि जे वर मी दाखवलेलं आहे ऑप्शन, एखाद्या वेळेस आपली फाईल जर जास्त मोठी झाली तर त्यावेळेस आपल्याला इथे येऊन ती फाईल कॉम्प्रेस करावं लागणार आहे, म्हणजे साईज कमी करावं लागणार आहे. अशा पद्धतीचे ऑप्शन आहे. बघा, या वेबसाईटवर खूप चांगल्या पद्धतीने आपली फाईल कन्वर्ट होते आणि फाईलची साईज पण खूप कमी होते. त्यामुळे आपल्याला दोन एम बीपेक्षा कमीच साईजची फाईल मिळते इथून. त्यामुळे आपण हे पर्याय बेस्ट आहे. इतरही पर्याय आहेत, जसे की तुम्ही मोबाईलमध्ये त्या फाईलचं एक्सटेन्शन बदलून किंवा मोबाईलमध्ये एखादा ॲप वापरून पण करू शकता. त्यापेक्षा मला तरी हा पर्याय सोपा वाटतो. बघा, मग काय करायचं, सरळ सरळ इथं J P G to P D एफवर click करायचं. क्लिक केल्याच्या नंतर सिलेक्ट इमेजेस येते. आपण जिथे मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये कम्प्युटरमध्ये असाल तर कम्प्युटरमध्ये तुम्ही त्या फाईल सिलेक्ट करायच्या. जसे की मला सुरुवातीचे हे पाच इमेजेस आहेत, या याची एक व्हिडिओ बनवायची. मी ते सर्व सर्व फाईल सिलेक्ट केलेले आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मला या फाईल ओपन करायची आहे. इथून ओपन केल्या, ओपन केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीने तुम्हाला आलेल्या सर्व फाईल इथे वर दाखवल्या जातील. याच्यामध्ये जर तुम्हाला एखादी फाईल उचलून इकडची तिकडे करायची तर तुम्ही डायरेक्ट उचलून असं मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. खाली ऑप्शन दिलेले आहे तुम्हाला नो मार्जिन, स्मॉल किंवा बिग, म्हणजे इथे जर फोटोमध्ये मार्जिन पाहिजे आणि फोटो कशा पद्धतीने, जसे की मला हे असे पाहिजे तर हे करायचं. आणि इथे उजव्या साईडला बा एक ऑप्शन आहे कन्वर्ट फाईल. तर कन्वर्ट फाईल जे ऑप्शन आहे या ऑप्शनवर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर ती फाईल आपली कन्वर्ट होईल. बघा, कन्वर्ट झाल्याच्या नंतर आपल्याला समोर डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल. हे इथे पाहू शकता तुम्ही, इथे दिलेलं आहे the image have been converted to P D F, म्हणजे आपले जे फोटो आहेत ते पी डी एफमध्ये कन्वर्ट झालेले. आता सरळ सरळ आपल्याला काय करायचं, इथून ते पी डी एफ डाउनलोड करायचे. इथे वर दाखवेल तीन डॉट, या तीन डॉटवर यायचं आहे. तुमची जी फाईल डाउनलोड झालेली आहे ती डाउनलोडमध्ये तुम्हाला दाखवेल. जसं की मी आता इथे या डाउनलोडमधून माझी फाईल ओपन करत आहे. ओपन झाल्याच्या नंतर हे पहा, इथे तुम्हाला दाखवेल जी माझी फाईल आहे ती डाउनलोड झालेली. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जे नाव दिलं होतं किंवा त्याप्रमाणे जे नाव तयार झालेलं आहे ते इथे तुम्हाला नाव दाखवेल. त्याच्यावर सरळ सरळ आपण क्लिक करून हे नाव लक्षात ठेवायचं आहे किंवा नाव पाहायचं आहे आणि नंतर जेव्हा आपण तिथून ब्राउज करतो तेव्हा याच नावाची फाईल आपल्याला समोर वर अपलोड करायची. जसं की माझ्या इथं एक कंसामध्ये दोन असं फाईलचं नाव आहे हेच. आता मी हे ब्राउझर बंद करायचं आणि जिथे login केलं होतं school पोर्टलला तिथे मला जायचं आहे. जसं की मी इथे school पोर्टलला login केलं, मला आता इथे पी डी एफ अपलोड करायची. इथं ऑप्शन पाहिजे चूज फाईल आहे, याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर मोबाईलची गॅलरी उघडेल किंवा आपण जे पी डी एफ डाउनलोड केलेली त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ते पी डी एफ सिलेक्ट करायचे. जसं मी ही फाईल पी डी एफ तयार केलेली आहे तर या पी डी एफवर मला या पी डी एफवर मला क्लिक करायचं आणि ही पी डी एफ अपलोड करायची. जसं मी पी डी एफवर क्लिक करून ओपन केलं, हे ते जर पाहिलं तुम्ही जे आपण पी डी एफ डाउनलोड केली तिचं नाव दाखवत आहे, याचा अर्थ तिथे पी डी एफ अपलोड झालेली आहे. जसे की तुम्ही खाली पाहू शकता इथे पी डी एफ आहे का नाही, अजून मी अपलोड केलेली नाही, त्यामुळे इथे नो फाईल चुजन असं दाखवत आहे, परंतु इथे पी डी एफ अपलोड झालेली आहे. आता बघा इथे काहीतरी आपल्या उपक्रमाबद्दल वर्णन लिहायचं थोडक्यात, जसं की मी इथे उपक्रम राबवला असं लिहिलेलं आहे, फक्त हे नमुना म्हणून लिहिलेलं आहे, आपण आपल्या पद्धतीने लिहायचं आहे. पुढचे जे मुद्दे आहेत, शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षण, हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण वगैरे, हे जे मुद्दे आहेत हे तुम्ही सहज करू शकता. फक्त जे मुद्दे काही की नेमकं काही जणांना प्रश्न पडलेला आहे की नेमकं इथे काय अपलोड करायचं किंवा इथे काय, तर त्यासंबंधी मी बोलणार आहे. आता हा मुद्दा तुम्ही सहज करू शकता. पुढे शाळेच्या इमारतीची व संरक्षण भिंत यांची रंगरंगोटी हे पण आपण केलेलंच आहे किंवा करतच असतो, या पद्धतीने आपण इथे करू शकतो. हे प्रबोधनात्मक सुविचार वगैरे या गोष्टी सांगण्याची गरज नाही. विद्यार्थी मंत्रिमंडळ, बाल संसद, इथे पाहू शकता एक मुद्दा आहे, विद्यार्थी मंत्रिमंडळ किंवा बाल संसद ही आपण आपल्या शाळेमध्ये कागदावर स्थापन करून एक तर त्याचा फोटो किंवा विद्यार्थी मैदानामध्ये किंवा शाळेमध्ये एकत्र जमून व्यवस्थापनाशी संबंधित किंवा वर्ग व्यवस्थापनाशी संबंधित म्हणजे जे वर्गाचं नियोजन आहे याच्याशी संबंधित काहीतरी सांगत आहेत, अशा पद्धतीने आपण फोटो घेऊन पण इथे अपलोड करू शकतो. पुढे आहे इथे पहा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने नियोजन व अंमलबजावणी यामध्ये विद्यार्थ्याचा सहभाग. आता हा कसा दाखवू शकतो, जसं की एखादा विद्यार्थी वाढत असताना किंवा एक विद्यार्थी दुसऱ्या मुलांना पाणी किंवा इतर मदत करत असताना, ताट धुण्यासाठी पाणी देत असताना, अशा पद्धतीचे आपण इथे दाखवू शकतो. आणि सोबतच खाली एक मुद्दा आहे, पी एम पोषण शक्तीच्या अनुषंगाने आवारात परसबागेची निर्मिती, हे यासंबंधी आपण जसं की फळबाग वगैरे किंवा इतर काही उपक्रम राबवलेले असेल ज्याचा संबंध पोषण आहाराशी संबंधित आहे, तर ते इथे आपण लिहू शकतो आणि फोटो देऊ शकतो. पुढं बा, मेरी माटी मेरा देश या अंतर्गत विद्यार्थ्याचे फोटो आपण माती हातात घेऊन सेल्फी काढलेले आहेत, तर ते इथे अपलोड करू शकतो. पुढं आहे नवभारत साक्षरता अभियानातील शाळेचा सहभाग, जसं की सर्वेवर नोंदणी केलेली आहे किंवा काही शाळांनी नंतर लर्नर पण भरलेले आहेत उल्हास ॲपच्या माध्यमातून. सर्वेवर कशी नोंदणी करायची याच्या संबंधित व्हिडिओ मी लिंकमध्ये खाली दिलेला आहे, तुम्ही तिथून पण नोंदणी करू शकता हे, आणि इथे त्याचे फोटो तुम्ही अपलोड करू शकता. अशा पद्धतीने इथे माहिती भरायला जमेल. पुढं पहा, आता शैक्षणिक गुणवत्ता आणि व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक उपक्रम, जसे की विद्यार्थी शाळेची उपस्थिती. इथे एक महत्त्वाचा मुद्दा येतो की शाळेतील उपस्थिती, याच्यामध्ये आपण शाळेची उपस्थिती विद्यार्थ्याची एक डिसेंबरपासून पत्र आलं होतं की ऑनलाईन भरा म्हणून, त्याच्यासाठी आपल्याला Swift app Swift chat app पण दिलेलं आहे, त्याच्या माध्यमातून आपण ऑनलाईन भरू शकतो आणि त्याचा रिपोर्ट आपल्याला मिळते, ते इथे पी डी एफमध्ये आपण डाउनलोड करू शकतो. तो रिपोर्ट पी डी एफमध्ये कसा डाउनलोड करायचा याचा पण व्हिडिओ मी खाली लिंकमध्ये देईल, तिथून तुम्ही पाहू शकता आणि इथे अपलोड करायला तुम्हाला जमेल. पुढे महावाचन चळवळ, याच्यामध्ये विद्यार्थी वाचन करत असतानाचे फोटो आहेत. पुढे वक्तृत्व स्पर्धा निबंध स्पर्धेचे फोटो हे आणि नंतर N C C scout guide आहे याचे फोटो. पुढे स्वच्छता मॉनिटर हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे जो की प्रश्न पडलेला आहे. स्वच्छता मॉनिटर बघा, प्रत्येक शाळेला दोन हजार बावीसमध्ये let's change उपक्रमांतर्गत स्वच्छता मॉनिटर नेमणं आवश्यक होतं आणि त्यांनी सांगितलं होतं, तेव्हा स काही शाळांनी नोंदणी केली आणि आता त्याचा सध्या दुसरा टप्पा चालू आहे. त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये नोंदणी करायची आहे आणि नोंदणी केल्याच्या नंतर त्याची पी डी एफ किंवा त्याच्याशी संबंधित माहिती आपल्याला इथे अपलोड करायला जमेल. तो कशा पद्धतीने अपलोड नोंदणी करायची याचा व्हिडिओ मी खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही करू शकता. पुढे बघा, प्रत्येक शाळेने कोणत्याही शाळेने कोणत्याही देशातील एक राज्य निवडून त्याचा सांस्कृतिक कार्यक्रम किंवा त्या राज्याची जे संस्कृती आहे याच्याशी संबंधित आपल्याला एखादा कार्यक्रम किंवा एखादं कलाकृती घेऊन त्याचे फोटो इथे अपलोड करायचे आहेत, हे इथे दिलेले. पुढं पहा, पुढं क्रीडा क्रीडाशी संबंधित जसं की क्रीडा प्रकारामध्ये आपल्याला देशी खेळांचा समावेश करायचा आहे. मग देशी खेळ म्हणजे लिंबूच्या चमचा आहे, दोरीवरील उड्या किंवा रस्सीखेच, अशा पद्धतीचे आपण खेळांचे फोटो इथे अपलोड आपल्याला करायला जमतील. पुढं पहा, आता इथे व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग, हे आता याच्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी यांच्याकरता योग्य तप आरोग्य तपासणी आहे, त्याचं रेकॉर्ड असेल तर ते, शाळेत प्रथमोपचार पेटी असेल तर प्रथमोपचार पेटी असल्याचं रेकॉर्ड आणि त्याचे फोटो. आरोग्य तपासणी होते यावेळेस डॉक्टर मुलांना मार्गदर्शन करत असताना जसं की लठ्ठपणा, मधुमेह, डोळ्यांचे आजार, इतर विकार याच्यावर मार्गदर्शन करत असतानाचे आपण फोटो इथे अपलोड करू शकतो. त्याचबरोबर किशोरवयीन मुली आहेत त्यांच्यासाठी समजा जे मासिक पाळीतील पॅड आहेत तर हे उपलब्ध करून देणं किंवा त्याच्याशी संबंधित मार्गदर्शन करत असताना आपण इथे फोटो अपलोड करू शकतो. पुढे हात स्वच्छ धु धुण्याचे जे आपण प्रात्यक्षिक मुलांना दाखवले आणि मुलांकडून करून घेतले याचे फोटो आपल्याकडे आधीपासूनच हे उपक्रम राबवलेले आहेत, त्याचे पण आपण इथे फोटो अपलोड करू शकतो किंवा करणं आवश्यक आहे. पुढं बघा, आर्थिक साक्षरता आणि कौशल्य याच्याशी संबंधित जसं की विद्यार्थ्याचे विद्यार्थ्यांना आपण जे आर्थिक व्यवहार आहे किंवा गणितामधले उपयोजनात्मक व्यवहार शिकवतो तर त्यावेळेस ते करत असताना व्यवहार उदाहरणं सोडत असतानाचे फोटो आपल्याला इथे अपलोड करायला जमतील. पुढं आहे पुढं आहे स्वरोजगार व्यवसाय याच्याशी संबंधित मार्गदर्शन करत असतानाचे फोटो. मग तिथे एखादा बाहेरील व्यक्ती किंवा समाजसुधारक मार्गदर्शन करत असताना किंवा एखादा तज्ज्ञ मार्गदर्शन करत असताना आपण तिथे तसे फोटो दाखवू शकतो. पुढे भौतिक सुविधा तसेच अध्यापन संबंधित आधुनिक साधनांची उपलब्धता. आता याच्यामध्ये आपण समाजाचा सहभाग किंवा आपल्या शाळेमध्ये बऱ्याच वेळेस सामाजिक सहभागातून आपण बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांना वाटप करतो किंवा साहित्य वाटप करतो, त्याचे फोटो इथे आपल्याला अपलोड करायला जमतील. पुढे शाळा व्यवस्थापन समितीने पार पाडलेले काही उपक्रम. बघा, बऱ्याच वेळेस काही उपक्रमामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचा हातभार लागतो आणि त्याचं नियोजन जसे की शाळा व्यवस्थापन समितीचा ठराव आणि त्याच्याशी संबंधित फोटो आपण इथे पी डी एफ करून अपलोड करायचे. पुढे तंबाखूमुक्त शाळा, याच्यामध्ये तंबाखूमुक्त शाळासाठी सलाम बॉम्बे ॲपवर आपण रजिस्ट्रेशन केलेलंच आहे, तर ते रजिस्ट्रेशन त्याचे पुरावे फोटो आणि आपण शाळेच्या दर्शनी भागामध्ये तसा बोर्ड लावलेला आहे किंवा काही शाळेमध्ये तसं पेंटिंग केलेलं आहे तंबाखूमुक्त शाळा म्हणून आणि त्याच्यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत, तर ते फोटो अपलोड करायचे आहेत पी डी एफच्या स्वरूपात. पुढे दिलेले प्लास्टिक मुक्त शाळा याच्याशी संबंधित सुद्धा आपण गावामध्ये जनजागृती केलेलीच आहे, त्याचे बॅनर किंवा विद्यार्थ्याच्या हातामध्ये बॅनर लावून फोटो असले असतील तर ते आपण अपलोड करू शकतो. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या पोषण आहारातील शिल्लक अन्नावर योग्य ती प्रक्रिया केली जाते का, किंवा जे शिल्लक अन्न आहे त्याच्यासाठी काय व्यवस्था केलेली आहे, याच्याशी संबंधित जे नियोजन आहे, फोटो आहेत, त्याच्या पी डी एफ आपल्याला इथे अपलोड करायचे आहेत. शेवटी एक मुद्दा दिलेला आहे, जे माजी विद्यार्थी आहेत किंवा इतर समजा शाळेशी संबंधित सेवाभावी संस्था वगैरे आहेत तर यांच्याकडून काही आर्थिक सहाय्य किंवा त्यांचं शाळेसाठी कशा पद्धतीने योगदान आहे, तर त्यांनी योगदान दिलेले असतानाचे समजा काही फोटो जसं की आर्थिक सहाय्य करताना एखादी शाळेला वस्तू किंवा शाळेला फोटो किंवा फर्निचर उपलब्ध करून देतानाचे फोटो असतील तर त्याचे पी डी एफ करून आपल्याला इथे अपलोड करायचे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व माहिती अपलोड करायची आहे आणि इथे उजव्या साईडला प्रत्येक एका कॉलममध्ये आपल्या पद्धतीने आपल्याला वर्णन करायचं आहे. तिथे आपण काही जर वर्णन नसेल तर ओके किंवा माहिती भरलेली आहे म्हणून टाकून पण पुढे जाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात आधी ही माहिती सेव्ह करायची, सर्वात आधी सेव्ह करायची, सुरुवातीला फायनलाइज नाही करायची. नंतर सर्व माहिती एकदा ओव्हरव्ह्यू करायची. सर्व माहिती पाहिल्याच्या नंतर जेव्हा आपली माहिती भरणं पूर्ण होईल तेव्हा आपल्याला फायनलाइज करायची. एक लक्षात असू द्यायचं की जेव्हा फायनलाइज होईल तेव्हा आपल्याला या माहितीमध्ये कोणताही बदल करायला जमणार नाही, परंतु आपण सेव्ह केलेली जी माहिती आहे तर या सेव्ह केलेल्या माहितीमध्ये आपल्याला कधीही बदल करायला जमतो इथे, परंतु इथे फायनलाइजमध्ये एकदा फायनलाइज केली ती पूर्ण माहिती आपली मूल्यांकनासाठी म्हणजे आपल्या पुरस्काराच्या निवडीसाठीच आपण पाठवली असं कन्सिडर करतो. त्यामुळं फायनलाइज केल्याच्या नंतर इथे कोणताही बदल जमणार नाही, हे लक्षात राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.